शेवगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी यांचे सर्वांची मिळून या ठिकाणी शहर विकास आघाडीच्या नावावर आम्ही ही निवडणूक लढवित आहे. हा प्रभाग क्रमांक 7 यामधून मी या अगोदर काही भागात ज्यावेळेस वार्ड 13 म्हणून या वार्डाचं प्रतिनिधित्व केलं त्यावेळेस मी या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक केली आणि अपक्ष निवडणूक करीत असताना या सर्व मतदारांनी, या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला पात्र ठरत मी या वार्ड क्रमांक 13चे 35-40 वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न, रस्ता असेल, लाईट असेल किंवा कचऱ्याचा प्रश्न असेल, काही महिलांचे डोलचे प्रकरण असतील किंवा श्रावणबाळचे प्रकरण असतील, त्याचबरोबर अनेक समस्या ज्या प्रभाग वार्डमध्ये अगोदर होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा समस्या मी सोडवल्या आणि ज्या विश्वासाने या प्रभागातील वार्डातील लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला अपक्ष निवडून दिलेलं होतं त्यांचं नक्कीच मी त्या विश्वासाला पात्र ठरत गेलो आणि आज पक्षाने मला या ठिकाणी उमेदवारी दिली. त्याचबरोबर आता नव्याने प्रभाग रचना झालेली असल्यामुळे या प्रभागात एक नगराध्यक्षासाठी, त्याचबरोबर 2 नगरसेवक व नगरसेविकासाठी, तर माझ्याबरोबर या नव्याने झालेल्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून अ मध्ये जोशी सोनल शरद आणि ब मध्ये पठाण वजीर बाबूलाल आणि त्याचबरोबर जनतेतून नगराध्यक्ष परवीन एजाज काजी या सर्व तिन्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि या उमेदवाराला तुतारीसमोर बटन दाबून आपण विजयी कराल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. त्याचबरोबर या प्रभाग सिस्टीममध्ये नव्याने काही भाग मला जोडण्यात आलेला आहे. रामनगर सारखा, लक्ष्मीनगर सारखा जो त्या ठिकाणी आजही दुर्लक्षित आहे. आजही तिथं गटरीची असेल किंवा लाईटची असेल, पाण्याची असेल, ही त्या ठिकाणी त्या लोकांच्या समस्या जशाच्या तशाच आहे. परंतु मी माझ्या वार्डमध्ये काम करत असताना ज्याप्रमाणे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, विकास करण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने मी माझ्याकडे नव्याने जोडल्या गेलेल्या भागातही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक वार्डमधील अडीअडचणी पूर्ण करण्याचा व त्या ठिकाणी समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला विश्वास आहे की जनता माझ्यासमोरील ज्या काही धनशक्ती विरुद्ध माझी जनशक्तीची लढाई आहे त्याला जुगारून लावून त्या धनशक्तीचा कोणताही विचार न करता जनशक्ती म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. आणि मला विश्वास आहे का त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्यामुळं ते माझ्यावर विश्वास टाकून मला 100% विजयी करणार आहेत आणि त्यांच्या त्यांच्या त्या विश्वासाला मी न्याय देण्याचं काम येणाऱ्या पुढील 5 वर्षाच्या काळात करण्याचा प्रयत्न करीन. या ठिकाणी मी सांगतो, सर्वांना विनंती करतो की तुतारी समोरील नगराध्यक्षाच्या उमेदवारासमोरील तुतारीचं चिन्हचं बटन दाबून, त्याचबरोबर दुसऱ्या मशीनवर 3 नंबरला शरद सोनल जोशी व 2 नंबरला खाली ब मध्ये पठाण वजीर बाबूलाल यांच्या समोरील तुतारीचं चिन्ह दाबून आपण आम्हाला भरघोस मताने विजयी करावं एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.